नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. G M C अभ्यासक्रम आधारित जे काही अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला टक्केवारीचा हा टॉपिक दिलेला आहे, त्या टक्केवारी या टॉपिकवर आपण बेसिक ते ॲडव्हान्सपर्यंतचे पूर्ण प्रश्न बघणार आहोत. आता त्यामध्ये जर तुमचा अभ्यासक्रमामध्ये जवळपास गणित, बौद्धिक चाचणी किंवा गणितवर सांगायचं झालं तर पंचवीस प्रश्न येणार आहे असं दिलेलं आहे त्यांनी. पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी येणार आहे आणि हे पन्नास मार्कामध्ये यांनी काही जास्त टॉपिक दिलेले नाही आहे, खूप कमी टॉपिक आहे. म्हणून महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच टक्केवारी, अपूर्णांक पूर्णांक हा सुद्धा एक टॉपिक आहे, त्याच्यावर सुद्धा आपण पुढे व्हिडिओ घेणार आहोत. वजाबाकी, गुणाकार, भागाकारवर एखादा व्हिडिओ मी आणखी देईल, एक व्हिडिओ दिलेला आहे. ठीक आहे, तर यावर जवळपास मला वाटते टक्केवारी, शेकडेवारी जे काही आहे त्यावर जवळपास सहा प्रश्न येऊ शकतात. सहा प्रश्न म्हणजेच बारा मार्काचे अंदाजे, किंवा कमी पण होऊ शकतात, जास्त पण होऊ शकतात. तर बारा मार्क यातनं तुमचा कव्हर होऊ शकते. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न बघा. आतापर्यंत जितकेही व्हिडिओ दिले आहे ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर ते व्हिडिओ बघा. आपले मॉक टेस्ट आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळेल. मॉक टेस्ट दहा प्रॅक्टिस टेस्ट आहे. तुम्ही जो एक पेपर देणार आहे तसे दहा प्रॅक्टिस पेपर तुम्ही सोडून बघू शकता. तसेच अभ्यासक्रम आधारित दिलेला आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळून जाईल. ठीक आहे, स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न बघा काय दिलेला आहे. पहिला प्रश्न आहे तीनशे साठचे पंचवीस टक्के, तीनशे साठचे पंचवीस टक्के म्हणजे किती असं विचारलेलं आहे. ठीक आहे, तीनशे साठचे पंचवीस टक्के म्हणजे किती, तर यामध्ये कसं सोडवायचं बघा, खूप सोप्या पद्धतीने सांगतो आणि एकदा तुम्ही समजलं की एकदा या गणिताला स्वतः करून बघायचं. ठीक आहे, तर तुम्हाला रिव्हिजनसुद्धा होऊन जाईल. तर तीनशे आधी तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो, हे जे तीनशे साठचे पंचवीस टक्के इथे लिहिलेलं आहे, इथे जे हा चे हा शब्द आलेला आहे, चे म्हणजेच गुणाकार होतो. चा ची चे चे असं जर प्रश्नात दिसलं तर समजून जायचं आता इथे आपल्याला गुणाकार करायचा आहे, एवढं डोक्यात लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर बघा आता आपण ग गणित सोडून घेऊ. तीनशे साठ, तीनशे साठ चे म्हटलं आहे म्हणजे गुणाकार, तुम्हाला आधीच सांगितलं मी गुणाकार करायचा. पंचवीस, इथे पंचवीस लिहून घ्यायचे. हे टक्केवारीचे जे चिन्ह आहे म्हणजे शेकडा म्हणजे शंभर होत असते, ते पंचवीस भागीला शंभर, पंचवीस भागीला शंभर हे जे टक्केवारीचं चिन्ह दिलेलं आहे इथे. ठीक आहे, याला शेकडा म्हणजे आपण भागाकारात शंभर घेतले. ठीक आहे, अशा प्रकारची ती मांडणी झालेली आहे. आता आता बघा हे आपण सोडून घेऊ. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चोक शंभर, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चोक शंभर. ठीक आहे, आता हे जे आहे हे तीनशे साठ हे भागाकारात आहे, हे अंशात आहे, सॉरी अंशामध्ये आहे, आणि भा याच्या छेदामध्ये काय आले, चार आले, कारण की इथे पंचवीस एके पंचवीस चोक शंभर आले. ठीक आहे, तर आता हे सोडून घेऊ आपण. तर चार एके चार, चार नऊ छत्तीस, हा उरलेला जो शून्य आहे तो इथे येईल, म्हणजेच याचा आन्सर किती येईल, नव्वद.
याचा आन्सर नव्वद आलेलं आहे. म्हणजेच काय झालं की तीनशे साठचे पंचवीस टक्के म्हणजेच किती? नव्वद. तीनशे साठचे पंचवीस टक्के म्हणजे नव्वद होईल मित्रांनो. ठीक आहे, गणित व्यवस्थित समजलं असेल. पुढचं गणित बघूया. हेच गणित तुम्ही स्वतःहून एकदा करून बघा. ठीक आहे, संख्या तुम्ही स्वतःहून चेंज करून बघा आणि एकदा गणित करून बघा, एक दोनदा रिव्हिजन करा तर तुम्हाला गणित करताना सोपं जाईल. पुढचं गणित बघूया. आता हे एक सेकंड टाईप आहे याचा, टक्केवारीचा सेकंड टाईप. सोपं गणित आहे, बेसिकचा प्रश्न आहे, सोपं गणित एकदम. आता हा गणित कसं सोडवायचं सांगून देतो, व्यवस्थित समजून घ्या. याची रिव्हिजन केली तर तुम्ही विसरणार नाही. परंतु जर पहिल्यांदा जर तुम्ही पेपरमध्ये हा गणित सोडवता तर तुम्ही कन्फ्यूज नक्की व्हाल आणि तुमचं उत्तर चुकू श-, सुद्धा शकते. म्हणून हा गणित कसं सोडवायचं ते बघा. काय दिलेलं आहे, झिरो पॉईंट थ्री पर्सेंट बरोबर किती, झिरो पॉईंट तीन टक्के बरोबर किती असा प्रश्न दिलेला आहे. तर कसं काढायचं बघा, सोपं आहे खूप. मांडणी कशी करायची, तर इथे तुम्हाला संख्या किती दिसत आहे, तीन ही संख्या दिसत आहे, तीन लिहून घ्या तुम्ही आधी. तीन ही संख्या दिसत आहे, तुम्ही तीन लिहून घ्या. तुम्ही तीन लिहिले, अपॉनमध्ये काय लिहायचं, इथे टक्केचं म्हणजे टक्केवारीचं जे चि-, चिन्ह आहे ते टक्केवारीचं चिन्ह काय शो करते, हंड्रेड, हंड्रेड शो करतो. ठीक आहे, तर इथे शंभर तुम्ही लिहून घ्या, लिहिले शंभर. आता जो हा तुम्हाला पॉईंट किती घरानंतर दिसत आहे, हा पॉईंट, हा जो तिथे पॉईंट दिसत आहे, हा पॉईंट किती घरानंतर दिसत आहे, एका घरानंतर पॉईंट तुम्हाला दिसत आहे, म्हणून एक शून्य इथं वाढवून द्यायचं. ठीक आहे, एक शून्य आपण इथं वाढवून द्यायचं. आता बघा, एक शून्य इथे वाढवलं आपण. आता याचा आन्सर कसं येईल, तर बघा हे किती शून्य आलेले आहे खाली, तीन शून्य झाले, कारण की एक घर होतं म्हणून एक शून्य आपण वाढवला. ठीक आहे, तर आता तीन घरं झालेले आहे, तीन शून्य झालेले आहे. तर तीन घरानंतर, तीन घरानंतर आपल्याला, तीन घराआधी आपल्याला पॉईंट द्यावा लागेल. ठीक आहे, तर आता पहिलं, पहिली संख्या येईल थ्री, पहिली संख्या थ्री आली. मग दुस-, दोन संख्या आपल्याला माहीत नाही म्हणून शून्य शून्य लिहून घ्यायचा. मग आला पॉईंट आणि इथे येईल शून्य. ठीक आहे, हे झालं याचा आन्सर. समजलं? खूप सोपं आहे. अशाच प्रकारे असेच गणितं तुमच्या एक्झाममध्ये येऊ शकतात. इथे बघा तीन, तीन शून्य आले म्हणून इथे सुद्धा तीन, तीन घरं आलेले आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हा पॉईंट दिलेला आहे. ओके, आणि इथे जर चार शून्य आले असते तर इथे काय झालं असतं, इथे सुद्धा इथे चार संख्या आल्या असत्या, इथे सुद्धा चार संख्या आल्या असत्या. ठीक आहे, इथे एवढं लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघूया आपण. आता हा सुद्धा प्रश्न बिलकुल सेकंड टाईपवरच आधारित आहे. दुसरा जो आपण आयच्या आधी जो प्रश्न बघितला तसाच आहे. तर बघा हा गणित कसं सोडवायचं हे गणित ते यामध्ये बघा काय दिलेलं आहे, zero point seventeen percent equal to किती असं दिलेलं आहे. ठीक आहे, शून्य पॉईंट सतरा टक्के बरोबर किती असं दिलेलं आहे. आता बघा आपण गणिताची मांडणी करून घेऊ. संख्या किती दिलेली आहे, सतरा. सतरा लिहून घ्यायची, इथे सतरा लिहिले आपण.
टक्केवारीचे चिन्ह खाली शंभर लिहायचे, टक्केवारीचे चिन्ह आहे म्हणून खाली शंभर आले, शेकडा आला. ठीक आहे, आता बघा इथे काय दिलेलं आहे, इथे किती घरानंतर पॉईंट दिलेला आहे, तर दोन घरानंतर पॉईंट दिलेला आहे, दोन घरानंतर पॉईंट दिलेला आहे, म्हणून इथे दोन शून्य वाढेल. याच्या आधीच्या प्रश्नामध्ये एका घरानंतर पॉईंट होता म्हणून एकच शून्य वाढला, पण इथे दोन शून्य का बरं वाढले, इथे एक आणि सात असे दोन आहे ना, दोन संख्या आहे ना, त्यामुळे इथे दोन शून्य वाढलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, आता एकूण शून्य किती झाले, चार शून्य झालेले आहे. एकूण झिरो किती झालेले आहे, चार झिरो झालेले आहे. मग आता याचे उत्तर कसं येईल, तर बघा याची संख्या किती आहे, सेवन्टीन, सेवन्टी संख्या आहे, सेवन्टी संख्या आहे. हे झाले दोन, दोन संख्या इथे झाल्या, आणखी आपल्याला दोन शून्य इथे द्यावं लागेल. ठीक आहे, हे झाले चार शून्य होते इथे बरोबर, बघा इथे चार शून्य होते, इथे चार संख्या झालेल्या आहे. आता पॉईंट इथे येईल आणि इथे शून्य येईल. हे झालं याचं आन्सर, हे झालं याचं आन्सर. समजलं गणित? खूप सोपं आहे. बघा इथे जितके शून्य आले तितकेच इथे संख्या येईल, त्याच्यानं आधी त्याच्यानंतर आपल्याला पॉईंट द्यावा लागेल, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. मला वाटतं व्यवस्थित तुम्हाला गणित समजलं असेल, नसेल समजलं तर एकदा आणखी बघा. ठीक आहे, स्वतः सोडवून बघा, तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. आता हे गणित बघा, तिसरा टाईप आहे. याच्या आधी आपण दोन टाईप कव्हर केले, आता हा तिसरा टाईप. तिसऱ्या टाईपमध्ये काय दिलेलं आहे ते बघा. तिसऱ्या टाईपमध्ये यांनी दिलेलं आहे सत्तर पर्सेंट बरोबर किती. काय दिलेलं आहे, सत्तर पर्सेंट बरोबर किती. खूप सोपा प्रश्न आहे, खूप सिंपल पद्धतीने सोपा वाटत आहे आणि सोपा तर आहे, पण जर गणित याच्या आधी सोडवलं नसेल तर कठीण जात असतो, म्हणून व्यवस्थित समजून घ्या. तर बघा कसा सोडवायचा आहे ते बघा. तर आधी काय करायचं, आपण सत्तर दिलेले आहे तर सत्तर जसे तसे लिहून घ्यायचे. इथे सेवन्टी दिलेलं आहे, सत्तर आपण लिहून घेतले. बाजूला कशाचं सिग्नेचर साईन आहे, टक्केवारी. टक्केवारी आहे तर काय होईल, शंभर येईल बरोबर. टक्केवारीचं मिनिंगच होत असते शेकडा. ठीक आहे, आता बघा याला सोडून घ्यायचं आपण. एक शून्य कटला, हा शून्य कटला. ठीक आहे, एक शून्य हा कटला, एक शून्य हा कटला. आता इथे काय राहिलं, तर इथे कसं कसं मांडणी करायची, तर बघा इथे दिलेलं आहे एक, हे सात, हे सात लिहून घ्यायचे असे. ठीक आहे, आणि शून्य किती आहे, किती शून्य आहे, एकच शून्य वाचला आहे ना, शून्य किती आहे, एकच वाचला आहे. तर मग इथे काय होईल, पॉईंट एक संख्या इथे झाली, एकच शून्य होता म्हणून, आणि इथे शून्य येऊन जाईल, कारण की शून्य एकच होता, हे लक्षात ठेवा. हे दोन, एक शून्य हा कटला होता, हा एक शून्य कटला होता, मग शून्य खाली किती वाचला होता, एकच वाचला होता, मग एकच घर येईल ना इथे. ठीक आहे, आणि पॉईंट इथे येईल आणि तिथे हा समोर शून्य येऊन जाईल. ठीक आहे, हे झालं याचा आन्सर. ओके, समजलं तुम्हाला आन्सर व्यवस्थित. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.
आता हा प्रश्न बघा मित्रांनो, टाईप तीनचाच प्रश्न आहे आणि असाच याच्या आधी जो प्रश्न घेतला होता तसाच प्रश्न आहे. ठीक आहे, तर ह्या प्रश्नामध्ये काय करायचं, पन्नास टक्के बरोबर किती असं दिलेलं आहे. डायरेक्ट पन्नास टक्के बरोबर किती कसं काढायचं, तर बघा पन्नास टक्के दिलेलं आहे, पन्नास लिहून घ्या तुम्ही, इथे लिहिले आहे टक्केवारीचे सिग्नेचर, खाली येईल शेकडा भागीला पन्नास भागीला शंभर असं झालं हे. एक शून्य कटला, एक शून्य कटला. ठीक आहे, आता याचं उत्तर कसं येईल, तसंच बिलकुल सेम, किती शून्य राहिलेलं आहे, एकच शून्य राहिलेलं आहे, म्हणजे संख्या किती पाच. ठीक आहे, आणि पॉईंट त्याच्यानंतर शून्य, हे झालं याचा आन्सर. ठीक आहे, अशाच प्रकारे हे सिंपल गणित आहे, परंतु बेसिक गणित आहे. गट डची परीक्षा आहे, बेसिकच गणित जास्तीत जास्त विचारू शकतात, म्हणून हे बेसिक ते ॲडव्हान्स आपण बेसिकच नाही तर ॲडव्हान्ससुद्धा कव्हर करणार आहोत. तर बेसिक ते ॲडव्हान्स आपण सर्वच कव्हर करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, आजसाठी एवढंच आपण कव्हर केलेलं आहे आणि याचे टक्केवारीचे आणखी व्हिडिओज मी कव्हर करून देईल. ॲडव्हान्स लेवलपर्यंत सर्वच प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. ठीक आहे, आणि त्याचबरोबर आपण I am P असे प्रॅक्टिस टेस्ट लॉन्च करून दिलेले आहे. तुम्हाला याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल. तुमची जी एक्झाम होणार आहे जी एम सीची, त्याच एक्झाम पॅटर्नवर आधारित तशा तुम्ही दहा टेस्ट सोडवू शकता. ह्या दहाही टेस्ट मी दिलेल्या आहे, इथे तुम्ही बघू शकता. ह्या दहा टेस्टची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला तुमचं टाईम मॅनेजमेंट, तुमचा अभ्यास किती झालेला आहे आणि तुम्हाला पेपर कसा सोडवायचा आहे हे संपूर्ण व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे, तर तुम्हाला हे जी प्रॅक्टिस टेस्ट हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक मिळेल. शिक्षा मंत्र आपलं ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा. त्यावर ह्या दहा टेस्ट, त्याचबरोबर I am P प्रॅक्टिसचे नोट्स, जे प्रश्न I am P प्रश्न आहे त्याचे नोट्ससुद्धा तुम्हाला ॲपवर वाचता येईल मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.